नमस्कार नमस्कार नमस्कार. PRATIKSHA'S ROYAL TADKA या यूट्यूब चॅनलवर तुम्हा मंडळींचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मग मंडळी मजेत ना? मजेतच राहा बरं का. आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी आणि शक्यतो आजारी व्यक्तींसाठी तोंडाला चव नसेल तेव्हा आपण हे सूप त्या व्यक्तींना देऊ शकता. हेल्दी असं शेवग्याचं सूप. चला तर मग बघूया मी कशी करते ते. शेवग्याच्या शेंगा मी कापून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता कुकरमध्ये शेंगा घालून त्यात थोडंसं पाणी आणि थोडंसं मीठ टाकून दोन शिट्ट्या करून घेते. कुकर थंड झाल्यावर शेंगातील गर चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला घाई असेल तर या शेंगा थोड्या हाताने कुस्करून मिक्सरला बारीक करून मोठ्या गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचा आहे यातील गर. शेवग्याच्या शेंगाचं सूप करण्यासाठी इथे मी शेवगा उकडून घेतला होता, त्याचा सगळा गर मी काढून घेतलेला आहे. त्यातलं पाणीसुद्धा मी घेतलेलं आहे. इथे मी एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर छोटा कांदासुद्धा घेऊ शकता. कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, तीन ते चार मिरी पावडर करून घेतलेली आहे. अगदी थोडंसं चिली फ्लेक्स घेतलेलं आहे, सैंधव मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, हिंग घेतलेला आहे थोडासा आणि रंगासाठी थोडीशी हळद घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गर टाकून घेऊ. त्याचबरोबर हा टोमॅटो टाकूया. हे मिक्सरला बारीक फिरून घेऊया. मी इथे छान थोडंसं पाणी घालून अशी प्युरी करून घेतलेली आहे. आता ही आपण गाळून घेऊया. इथे मी ही प्युरी गाळून घेतलेली आहे. हे बघा, थोडासा टोमॅटोचा चोथा राहिलेला आहे, आपण बाजूला काढून घेऊया. आपण यामध्ये तेलाचा अजिबात वापर करणार नाहीये. कढई गरम करायला ठेवली आहे. आता शेवग्याचा पल्प सगळा टाकून घेऊया. आता यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून घेते. तुम्हाला कितपत पातळ हवं आहे त्यावर तुम्ही पाणी घालायचं आहे. यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठसुद्धा घालायची गरज नाहीये. हे बघा, तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. मला इतपत पातळ हवं आहे. आहारामध्ये शेवगा हा नियमित हवाच. शेवग्याची शेंग म्हणजे भरपूर पोषण. यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, फायबर इत्यादी घटक भरपूर प्रमाणात आढळतात. आता यामध्ये मी हळद आणि हिंग घालते.
त्यासोबत मिरी पावडर आणि चिली फ्लेक्स घालते. चवीपुरतं मीठ घालते. सुरुवातीला उकडण्यासाठी मी थोडंसं मीठ घातलं होतं, हे लक्षात ठेवूनच घालायचं आहे, नाहीतर खारट व्हायची शक्यता असते. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. शेवगा खाल्ल्याने केसांना पोषण मिळते, त्यामुळे केस गळतीसुद्धा कमी होते. हिमोग्लोबिनची पातळी यामुळे सुधारते. ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवते. तसेच यकृत आणि मूत्रपिंड डिटॉक्स करण्याचं काम शेवगा करतं. आता याला छान उकळी घ्यायची आहे. कांदा टोमॅटो तुम्ही उकडताना घातला तरी चालतो. आजारी माणसांसाठी तसेच लहान मुलांसाठी आणि तुमच्यासाठीही अतिशय उपयुक्त असं सूप आहे हे. मधल्या वेळेत हे तुम्ही करून पिऊ शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे. आता या सूपला उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. थोडंसं कोमट झाल्यावर हे पिण्यासाठी तयार आहे. आता हे मी बाउलमध्ये काढून घेते. आपलं शेवग्याचं सूप तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडंसं लिंबू पिळू शकता, नसेल आवडत तर नाही पिळलं तरी चालेल. आता आपण हे सर्व करूया. किती छान रंग आलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाईक व शेअर करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पाहूया कसं झाले ते. हेल्दी आणि टेस्टी असं शेवग्याचं सूप, जे आजारी माणसांना तोंडाला चव देणारं आणि पोषणाने भरपूर असं शेवग्याचं सूप तयार आहे. भेटूया पुढील रेसिपी घेऊन PRATIKSHA'S ROYAL TADKA या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.